नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव चांदा Next Step Academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर M H T C E T दोन हजार सव्वीस जर एक्झाम देणार असाल तर या व्हिडिओमध्ये असणार तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. तर त्यासाठी काय करायचं, व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं विद्यार्थी मित्रांनो. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक केलं नसेल मित्रांनो तर पटकन व्हिडिओला लाईक करून द्यायचंय, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये असणार एक आनंदाची बातमी. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून जर आमचं व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पटकन यासाठी काय करायचंय, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचंय, जेणेकरून इथून पुढील जे काही नवीन अपडेट असतील ते तुमच्या या ठिकाणी मिस होणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही जर या ठिकाणी आले तर बघा एक लेटेस्ट न्यूज आलेली बघा, यामध्ये M H T C E T दोन हजार सव्वीस काय सांगण्यात आलंय, तुम्हाला एक नवीन पॅटर्न आहे बघा दोन हजार सव्वीस साठी. तर यामध्ये काय दिलंय तर बघा, under the new system the first C E T session will be held in April two thousand twenty six follow by a second session in May two thousand twenty six. म्हणजे आता तुमचं M H T C E T दोन वेळेस होणार वर्षातून. M H T C E टीचा जो एक्झाम आहे तुमचा हा वर्षातून दोन वेळेस होणार आणि याचा जो पहिला अटेम्प्ट आहे विद्यार्थी मित्रांनो हा एप्रिलमध्ये कंडक्ट करण्यात येणार आणि जो सेकंड अटेम्प्ट आहे तुमचा हा May two thousand twenty six मध्ये काय करण्यात येणार, कंडक्ट करण्यात येणार, म्हणजे नेक्स्ट मंथ मध्ये एप्रिल नंतर पहिल्या अटेम्प्टच्या दुसऱ्या महिन्यात. ओके, त्यानंतर बघा आणखीन काय सांगितलंय बघा लेटेस्ट न्यूज मध्ये. बघा, appearing for the first session will be compulsory for all student. बघा, पहिला जो सेशन असणार, पहिला जो अटेम्प्ट असणार तुमचा या ठिकाणी तो सगळ्यांसाठी काय असणार, कंपल्सरी असणार विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच काय द्यावं लागणार, पहिला अटेम्प्ट द्यावा लागणार. त्यानंतर बघा आणखीन काय सांगितलंय, the second session will be optional. म्हणजे जो सेकंड सेशन होणार तुमचा तो ऑप्शनल असणार. ओके, त्यानंतर बघा, allowing candidate another chance to improve their performance. म्हणजे जर तुम्हाला सेकंड जो सेकंड सेशन असणार त्यामध्ये जर तुमचा परफॉर्मन्स या ठिकाणी इम्प्रूव्ह करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी काय देऊ शकता, तुमचं सेकंड अटेम्प्ट देखील देऊ शकता, जो की तुमचा May two thousand twenty six मध्ये कंडक्ट करण्यात येणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आता M H T C E टीचा दोन वेळेस वर्षातून काय होणार, एक्झाम होणार. तर ही आहे तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. आणखीन काय सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो आपण बघून घेऊया. बघा, for student who appear in both session the higher of the two score will be use for admission purpose. बघा, जर तुम्ही दोन्ही अटेम्प्ट देताय आणि तुम्हाला ज्या दोन्ही अटेम्प्ट मधून ज्या अटेम्प्ट मध्ये जास्त तुमचा स्कोर येईल तेच काय या ठिकाणी काय करण्यात येईल, तुमच्या ऍडमिशनसाठी या ठिकाणी कन्सिडर केला जाईल. म्हणजे तुम्ही दोन अटेम्प्ट देताय आणि ज्या अटेम्प्ट मधून तुम्हाला चांगला स्कोर येईल तोच तुमच्या ऍडमिशनसाठी काय असेल या ठिकाणी व्हॅलिड असेल विद्यार्थी मित्रांनो. तर माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.